जुन्नर तालुक्यातील ओतूर ग्रामपंचायत हद्दीतील मातंग समाज वस्तीतील नागरिकांना पाणी, सीसीटीव्ही आणि समाज मंदिराचा वापर या सुविधांबाबत ग्रामपंचायतीकडून दुजाभाव होत होता. ही बाब मातंग वस्तीतील नागरिकांनी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, जुन्नर तालुका, ओतूर ग्रामपंचायत यांना तातडीने निवेदन देण्यात आले व तातडीने ग्रामपंचायत ओतूर ठिकाणी मीटिंग बोलावण्यात आली. त्या ठिकाणी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी 2 दिवसात सीसीटीव्ही कॅमेरे मातंग वस्तीमध्ये लावण्यात येईल व लवकरात लवकर समाज मंदिर हे खाली करून देण्यात येईल व पाण्याच्या टाकीची चावी तातडीने ग्रामस्थांना देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. जुन्नर तालुक्यातील ओतूर या गावामध्ये गेल्या 3 वर्षापासून मातंग समाज वस्तीमधील मातंग समाज मंदिरामध्ये अंगणवाडी भरवण्यात येत होती. मात्र समाजाला समाज मंदिराचा वापर करता येत नव्हता, त्यामुळे समाजाची मोठी अडचण होत होती. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा स्रोत असून देखील समाज मंदिराला पाणी मिळत नव्हते. त्याचबरोबर संपूर्ण गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असताना मातंग समाज वस्तीमध्ये मात्र ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नव्हते. अशा विविध समस्या ओतूरमधील मातंग वस्तीमधील नागरिकांना होत्या. ही बाब नागरिकांनी महाराष्ट्र वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुणे जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी जुन्नर, ओतूर ग्रामपंचायत यांना तातडीने याबाबत निवेदन दिले व त्याकरिता तातडीने ओतूर ग्रामपंचायतमध्ये मीटिंग बोलावण्यात आली. सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थांना ग्रामपंचायतच्या वतीने आश्वासन देण्यात आले की 2 दिवसात सीसीटीव्ही कॅमेरे मातंग समाज वस्तीमध्ये लावण्यात येतील व समाज मंदिर लवकरात लवकर खाली करून नागरिकांना देण्यात येईल. तसेच पाण्याच्या टाकीची चावी तात्काळ नागरिकांच्या हातात देण्यात येईल अशा आश्वासनानंतर नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. ओतूर नागरिकांना होणाऱ्या गैरसोयी दूर करण्यासाठी केलेल्या सहकार्याबाबत वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे पदाधिकारी सुरेश मोहिते, महाराष्ट्र सरचिटणीस जावेद मोमीन, सागर पवार, जुन्नर तालुका अध्यक्ष गणेश आसवार, जुन्नर तालुका सचिव सोपान जाधव सर, अरुण दादा सोनवणे, जुन्नर तालुका सल्लागार नासिबभाई शेख, आंबेगाव तालुका उपाध्यक्ष महासचिव अर्चनाताई काशीकेदार, जुन्नर तालुका उपाध्यक्ष पंकज भाऊराव सरोदे, आंबेगाव तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांचे ओतूर नागरिकांच्या वतीने आभार मानण्यात आले.
आज ओतूर या ठिकाणी ओतूर दलित वस्ती येथील मातंग समाजाच्या काही सामाजिक विषयास अनुसरून गेल्या मागील काही अनेक वर्षापासून समाजातील सर्व समाज बांधव ग्रामपंचायत ओतूर यांच्याकडे लेखित स्वरूपामध्ये आपल्या मागण्या, आपल्या अडचणी, आपले प्रश्न वर्षानुवर्ष मांडत असताना त्या ठिकाणी आज सर्व ओतूरमध्ये समाज बांधव तालुक्यामधून आम्ही सर्वजण एकत्र आलो. मी सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र लक्ष्मण आल्हाट, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय स्मारक समिती आळे, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने समाजाच्या ह्या प्रश्नांसाठी ओतूर ग्रामपंचायतीची आज मासिक मिटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि त्या मासिक मिटिंगमध्ये ओतूर येथील मातंग वस्तीतील समाज मंदिराचा मुद्दा, त्याचप्रमाणे CCTV camera बसवण्याचा मुद्दा आणि त्या ठिकाणी जी बोरवेल आहे त्या बोरवेलचा प्रश्न, या तीन विषयासाठी समाजाने इथे अर्ज दिला होता आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही सर्वजण आम्ही ओतूर ग्रामपंचायतीच्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही उपस्थित झालो, त्या ठिकाणी थांबलो. त्या मिटिंगमध्ये असा निर्णय झाला की जे समाज मंदिर आहे ते पुढील येत्या काळामध्ये स्थलांतरित करून बालवाडी अंगणवाडी जी समाज मंदिरात आहे ती त्याची इमारत तयार करण्याचं काम करून ती आम्ही तातडीने चालू करून घेऊन त्या समाज मंदिरामधून बालवाडी त्या दुसऱ्या अंगणवाडीच्या इमारतीमध्ये स्थलांतरित करू. राहिला प्रश्न CCTV camera बसवण्याचा, 2 दिवसात तो प्रश्न मार्गी लावतो असं सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामस्थ सदस्य यांच्या वतीने समाजाला आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि राहिला प्रश्न जी बोरवेल आहे, पाण्याची टाकी, त्याची चावी समाजाच्या ताब्यात ती स्वतंत्रपणे मला वाटतं आजच देणार आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी सरपंच ग्रामपंचायत ओतूर यांच्या वतीने दिलेल्या अर्जास अनुसरून समाजाला आश्वासन देण्यात आल्यामुळे समाजाने सुद्धा सकारात्मकता त्या ठिकाणी दाखवली आणि समाजाने त्याच्यावर थोडे दिवस आपल्या समाज मंदिरामध्ये बालवाडी ही चालवण्यासाठी संमती दर्शवली. तर पुढच्या काळामध्ये इमारत झाल्याबरोबर ती अंगणवाडी त्या नव्या इमारतीत स्थलांतरित होईल आणि समाज मंदिर हे जे मातंग समाजाचं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भोसले मातंग समाज समाज मंदिर हे परत ओतूर मातंग समाजाच्या ताब्यात मिळेल आणि ते त्यांचंच आहे, ते त्यांना देण्यासाठी ग्रामपंचायत ओतूर सरपंच बॉडी कटिबद्ध आहे. अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळं आजची या ठिकाणी मिटिंग ही आम्ही त्यांचा आभार मानून स्थगित केलेली आहे.
आज दिनांक 22/5/2024 मासिक सभा ग्रामपंचायत ओतूर या ठिकाणी या सभेसाठी सर्व जमलेला हा मातंग समाज आणि समाज बांधव, खऱ्या अर्थाने मातंग समाजावर जे अन्याय होत होते त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा सर्व समाज या ठिकाणी आज मासिक सभेच्या निमित्तानं एकत्र आलेला आहे. आणि एकत्र येऊन ग्रामपंचायतमध्ये जे काही प्रश्न होते ते प्रश्न याच्या अगोदरच कागदोपत्री त्यांनी पाठपुरावा केलेला होता, परंतु त्याची अंमलबजावणी ही होत नसल्या कारणाने हा सर्व समाज या ठिकाणी आज एकत्र आला. समाजाबरोबरच मातंग समाज आणि इतर काही संघटना या सभेसाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि या प्रश्नांना, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी हजर राहिल्या. मी बहुजन समाज स्वाभिमान सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी हजर राहिलो आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्याशी चर्चा केली. या सभेमध्ये आज जे काही 3-4 प्रश्न होते, मग CCTVचा प्रश्न असेल, पाण्याच्या बोरवेलचा प्रश्न असेल किंवा आपलं अंगणवाडी आहे ती समाज मंदिरामध्ये आहे आणि त्या समाज मंदिराचा जो काही प्रश्न आहे तो असेल, तर हे सगळे प्रश्न 99% सुटल्यात जमा आहे. कारण का ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की हे सर्व प्रश्न तुमचे मार्गी लावू आणि तुमचे जे काही झालेला जो अन्याय आहे समाजावरती हा दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू, अशी या ठिकाणी यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व समाज बांधव आज या ठिकाणी आनंदित आहेत आणि यांच्यावरचा अन्याय दूर झाल्यासारखं मला वाटतं.